प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये साप पकडण्याच्या प्रयत्नात 40 वर्षीय समीर इंगळे यांचा मृत्यू. अहिल्यानगर शहरातील सावेडी उपनगरात घडलेल्या धक्कादायक घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. साप पकडण्याच्या प्रयत्नात 40 वर्षीय समीर अशोक इंगळे, राहणार किंग्स गेट, ब्राह्मण गल्ली, अहिल्यानगर यांचा सर्पदंशाने मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार 5 नोव्हेंबर रोजी सावेडीतील गुलमोहर रोडवरील वरद विनायक कॉलनी परिसरात साप निघाल्याची माहिती समजताच समीर इंगळे यांनी धाडसाने त्या ठिकाणी जाऊन साप पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र सापाने त्यांचा चावा घेतला. सदर प्रकरणाचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. त्यानंतर त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु 6 नोव्हेंबर रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मंगलगेट, झेंडीगेट आणि सावेडी परिसरात शोककळा पसरली आहे. समीर इंगळे हे शांत, मनमिळाऊ व सामाजिक कार्यात सक्रिय व्यक्तिमत्व म्हणून परिचित होते. त्यांच्या निधनाने मित्र परिवार, नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांमध्ये शोककळा पसरली आहे. स्थानिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की सर्पदंश झाल्यानंतर तत्काळ उपचारासाठी उपलब्ध सुविधा आणि तज्ज्ञ वैद्यकीय मदत प्रत्येक भागात मिळावी. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.